कोण म्हणते पंचावन्न लिटर आम्हाला? ही नांदी आहे, ही नांदी आपण ओळखली पाहिजे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मागतो आपण एकविसाव्या शतकात दोन हजार सव्वीस साली पाण्याच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी आपण तहसील समोर आंदोलन करतो. एक विचार जर केला तर हा.
नमस्कार, माझं नाव वंदना गवई आहे. मी तरोडा डीवरची आहे आणि मी I C R P म्हणून कार्यरत आहे. आमच्या गावात एवढी भीषण पाण्याची समस्या झालेली आहे की किडन्यांचे आजार अन सगळे आजार, डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड ह्या आजारापासून सगळे आमचे लोक ग्रस्त झालेले आहेत. आमची शासनाला एकच विनंती आहे, आमदार असो, खासदार असो, तहसीलदार असो, जोपर्यंत आमच्या गावात पाणी येणार नाही, आमच्या समस्या सुटणार नाही, तोपर्यंत आम्ही कुठलंही मतदान करणार नाही. आमच्या गावात एकही गाडी दिसणार नाही, सर्व काळे झेंडे लागतील आमच्या गावात. याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी आणि आमची पाण्याची समस्या हे पूर्ण करावी, एवढीच आमची शासनाला विनंती आहे. धन्यवाद.
समस्या आहे, नाव सांगा पहिले.
र मी राधा सुधाकर बावस्कर, सर्व तरोडा डीची सरपंच आहे. आमच्या बा गावामध्ये इतकं खारं पाणी आहे की भरणं भरलं तर खारं पाणी एवढं थर बसते त्याच्यामध्ये की बिमाऱ्या वाढून राहिल्या, किटण्या जाऊन राहिल्या आमच्या गावातल्या. इतकं पाण्याचीच परिस्थिती आहे की दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही आमच्या गावात. दुसऱ्या गावामध्ये भरणं दु- दुसरे शेजारी जातात भरणं भरणं घेऊन. इतकी पाण्याची परिस्थिती खराब आहे आमच्या गावात.
काय मागणी आहे तुमची?
आमच्या ग- काहीच नाही, फक्त आमच्या गावामध्ये पाणी आलं पाहिजे बस, एवढीच अ, हे आहे, दुसरं काहीच नाही.
लोकप्रतिनिधीकडे गेले नाही का तुम्ही? आमदार खासदार झाले त्यांचं काय?
केलं नाही. आमच्या गावामध्ये टाक्या झाल्या, लगे ब पाईपलाईन आली, सर्वच झालं, फक्त आमच्या घरापर्यंत पाणी पोहोचून नाही राहिलं. फक्त एवढंच आहे की आमच्या गावामध्ये पाणी आलं पाहिजे बस, एवढीच इच्छा आहे, दुसरं काहीच नाही. आमच्या गावामध्ये बिमाऱ्या किटण्या खूप जायची हे आहे.
आणि गावकऱ्यांवर अ, काय अ, निमित्त आहे?
दोन हजार अठरा एकोणीसला तीस गाव योजना मंजुरात झाली. माननीय गुलाबराव पाटील पाणीपुरवठा मंत्री तथा ख- या अ, मतदारसंघाचे आमदार संजयजी कुटे साहेब यांनी पाठपुरावा केला आणि या संपूर्ण तीस गावाची योजना मंजूर झाली. त्याच्यामध्ये दहा गावं तिवान गावामध्ये म- मागे होते, त्याचा आम्ही पाठपुरावा केला. नंतर दोन हजार तेवीसला ते पण त्याच्यात ॲड झाले आणि दो हे संपूर्ण योजना अडतीस गाव म्हणून मंजुरात झाली. परंतु संबंधित ठेकेदार, त्या डिपार्टमेंटचे जे अधिकारी असतील, एम जी पीचे किंवा ग्रामीण पाणी पुरवठ्याचे, हे योजना अठरा हिला कालावधी अठरा महिन्याचा होता, परंतु अठरा महिने संपून दोन हजार एकोणीसचा विषय आता दोन हजार सव्वीस उजाडलं. दोन दोन वर्ष नाही तर सहा वर्ष या योजनेला लागले. आणि आता या ठिकाणी अशी भीषण परिस्थिती आहे की महिला ज्यावेळेस स्वयंपाक करते तर त्या स्वयंपाकामध्ये अक्षरशः खारं पाणी टाकते, कारण ते पाणी पुरलं पाहिजे. पर एक रुपया लिटरनं पाणी विकत घ्यावं लागते. इतकी दाहक, इतकी भीषण परिस्थिती या शेगाव तालुक्यामध्ये झालेली आहे. आणि आज या भीषण परिस्थितीमुळे आम्हाला सरपंच व उपसरपंच संघटना या या ठिकाणी आम्हाला आंदोलन करावं लागत आहे.